Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या एकादशीला इंदिरा एकादशी असे म्हणतात. पितृपक्षामध्ये ही एकादशी येते म्हणून यास पितृ एकादशी असे संबोधले जाते. या एकादशीचे वेगळे असे महत्त्व आहे. इंदिरा एकादशीचे व्रत केल्याने पितरांना मोक्ष मिळते असे मानले जाते. या एकादशीला विशेषतः श्री शाळीग्रामाच्या भगवान विष्णू किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीला पंचामृतने सा स्नान अभिषेक करून पूजा केली जाते. यंदा अठ्ठावीस सप्टेंबरला इंदिरा एकादशी आहे. एकादशी तिथी शुक्रवारी सत्तावीस सप्टेंबरला दुपारी एक वाजून वीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी अठ्ठावीस सप्टेंबरला दुपारी दोन वाजून पन्नास मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार अठ्ठावीस सप्टेंबरला एकादशीचे व्रत हे पालन केले जाणार आहे. जर तुम्ही एकादशीचे व्रत करणार असणार तर तुम्हाला एकोणतीस सप्टेंबरला सकाळी सहा वाजून एकवीस मिनिटांपासून ते सकाळी नऊ वाजून पाच मिनिटांपर्यंत उपवास हा सोडायचा आहे. असे मानले जाते की जी लोक आपल्या पितरांना तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान करतात त्यांना इंदिरा एकादशीचे व्रत केल्यास शुभ फळ मिळते. असे मानले जाते की इंदिरा एकादशीचे व्रत केल्याने हजारो वर्षाची तपश्चर्या आणि कन्यादानाचे पुण्य यासह अनेक शुभ फळ मिळतात. इंदिरा एकादशीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीच्या सात पिढ्यांचे पितृ तृप्त होतात आणि भगवान विष्णूंची उपासना केल्याने इच्छित फळ प्राप्त होते. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला इंदिरा एकादशीच्या दिवशी सकाळीच या झाडाला स्पर्श करायचा. या झाडाला स्पर्श केल्यामुळे आपला प्रखरातला प्रखर पितृदोष तर नष्ट होणारच आहे, पण श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची सुद्धा आपल्यावर कृपाही होणार आहे आणि त्यांच्या कृपेने आपला भाग्योदय झाल्याशिवाय राहणार नाही. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे जी प्रत्येकाने इंदिरा एकादशीच्या दिवशी करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. एकादशी व्रत हे श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. या व्रताच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य झालं तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला व्रताचा संकल्प हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे, चंदन लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवांना फुलंही अर्पण करून घ्यायचे, अक्षदा अर्पण करून घ्यायचे. त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंना पिवळी फळं आणि पिवळी फुलं अत्यंत प्रिय ती अर्पण करून घ्यायची आहेत.
तसेच सर्वात प्रिय त्यांना ती म्हणजे तुळस. तर आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला श्रीहरी विष्णूंना तुळस ही अर्पण करायची आहे. पूजेनंतर आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर जो पण तुम्हाला विष्णूंचा मंत्र येतो त्याचा जप हा करायचा आहे आणि त्यानंतर शेवटी तुम्हाला आरती करायची आहे. या दिवशी तुम्हाला निर्जला व्रत हे करायचं, रात्री जागरण करायचं आहे आणि द्वादशीला तुम्हाला शुभ मुहूर्तावर व्रताचं पारण हे करायचं आहे. सर्व देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला लगेचच हा उपाय जो आहे तो करायचा आहे. ह्याकरता आपल्याला एक तांब्याच्या कळशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आहे. ह्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर साखरही टाकायची आहे. तसेच एक चमचाभर आपल्याला गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि थोडेसे काळे तीळसुद्धा टाकायचे आहेत. आणि असं हे जल घेऊन जायचं आहे आपल्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षाजवळ. पिंपळ वृक्षाजवळ गेल्यावर आपल्याला हे जल जे आहे ते संपूर्ण पिंपळ वृक्षाच्या मुळांना अर्पण करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला अकरा प्रदक्षिणा ह्या करून घ्यायच्यात. अकरा प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपला उजवा हात पिंपळ वृक्षाला स्पर्श करायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. कारण स्कंद पुराण या धार्मिक ग्रंथात या झाडाचा उल्लेख आढळतो, ज्यामध्ये या वृक्षाला भगवान विष्णूचे संपूर्ण रूप मानले गेले आहे. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू वास करतात, श्रीकृष्ण त्यांच्या खोडात आणि नारायण स्वतः फांद्यावर वास करतात. याशिवाय त्यांच्या पानांमध्ये श्रीहरी विष्णू तसेच माता लक्ष्मी आणि सर्व देवी देवता पानांमध्ये वास करतात. पिंपळाच्या झाडामध्ये सर्व देवता आणि स्वतः नारायण यांचा निवास असल्यामुळे या झाडाचं महत्त्व अनेक पटीने वाढते. योगायोगाने ही एकादशी आली आहे शनिवारी आणि शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने शनिदेवाचा कोपही कमी होतो. आणि ही आहे पितृपक्षातील इंदिरा एकादशी आणि पितृपक्षामध्ये पिंपळाच्या झाडाच्या पूजनाला विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण पिंपळ वृक्षामध्ये आपल्या पितरांचा सुद्धा वास असतो आणि जेव्हा आपण पिंपळ वृक्षाची पूजा करतो, सेवा करतो, तर त्यामुळे आपले पितृसुद्धा आपल्यावर प्रसन्नही होत असतात. पितृपक्षामध्ये येणाऱ्या इंदिरा एकादशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. ह्या एकादशीच्या दिवशी जर तुम्ही पिंपळ वृक्षाची पूजा केली, सेवा केली, तसेच त्या झाडाला स्पर्श करून आपल्या मनातली इच्छाही बोलली तर निश्चितच तुमची कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होईल. फक्त कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय करताना पूर्ण श्रद्धेने करा, तरच तुम्हाला केलेल्या उपायाचं पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. तसेच इंदिरा एकादशीच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळीसुद्धा प्रदोष काळामध्ये पिंपळ वृक्षाजवळ एक चौमुखी दिवा हा लावायचा. हा दिवा प्रयत्न करून कणकेपासूनच तयार करा. ह्या दिव्यामध्ये तुम्हाला चार लांब वाती टाकायच्या आहेत. तसेच ह्या दिव्यामध्ये तुम्ही मोहरीचं तेल किंवा तिळाचं तेल हे टाकू शकतात. आता पिंपळ वृक्षाजवळ गेल्यावर डायरेक्ट जमिनीवर हा दिवा ठेवायचा नाही, फुलांच्या पाकळ्या ठेवा किंवा तांदळाचं आसन देऊन हा दिवा तुम्हाला तिथे प्रज्वलित करायचं. त्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा पिंपळ वृक्षाला अकरा प्रदक्षिणा मारायच्या. प्रदक्षिणा मारताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. आणि त्यानंतर संध्याकाळी पुन्हा एकदा त्या झाडाला स्पर्श करायचा, आपल्या उजव्या हाताने स्पर्श करायचा, आपल्या पितरांचं स्मरण करायचं, तसेच श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे की ही सेवा जी आहे ती इंदिरा एकादशीच्या दिवशी करायची. अतिशय उच्च कोटीची ही सेवा, ही सेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी तसेच आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहे, दारिद्र्य, संकट आहेत ते दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.